छत्रपती संभाजीनगरमधून काही दिवसांपूर्वी बदली होऊन गेलेल्या पोलीस उपायुक्ताने दारूच्या नशेमध्ये आपल्या कारने विद्यापीठ परिसरातील गोगाबाबा टेकडीजवळ नागरिकांना उडवल्याची घटना 19 जानेवारी रोजी संध्याकाळी घडली आहे. या अपघातामध्ये एक जण जखमी झाला असून या प्रकरणी बेगमपुरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मिळालेल्या माहितीनुसार दीपक गिरे असे या अधिकाऱ्याचं नाव आहे. शहरातील गोगाबाबा टेकडीजवळ हा अपघात झाला आहे. दीपक गिरे हे दारूच्या नशेत गाडी चालवत गोगाबाबा टेकडीवरून खाली येत होते. त्यावेळी त्यांच्या कारने दोन जणांना धक्का दिला. या अपघातात त्यामध्ये ते किरकोळ जखमी झाले. या घटनेनंतर दीपक गिरे आणि जखमी झालेल्या तरुणांमध्ये वाद झाला, पण त्याची समजूत काढली. त्यानंतर किरकोळ दुखापत झालेले ते दोघेही निघून गेले. मात्र गिरे शहराकडे निघाल्यावर पुन्हा एकदा समोरील असलेल्या गाडीसोबत त्यांचा अपघात झाला. त्यामुळे लोकांची एकच गर्दी निर्माण झाली. दीपक गिरे हा अधिकारी सध्या नाशिक शहरामध्ये कार्यरत आहे. दारूच्या नशेत तर्र असल्याचं ते व्हिडिओच्या माध्यमातून दिसून येत आहे. विशेष म्हणजे दीपक गिरे यांनी मागील 1.5 महिन्यात 3 वेळा शहरात अपघात केला आहे. त्यामुळे आजच्या या घटनेमुळे पुन्हा एकदा ते चर्चेत आले आहे. दरम्यान या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. पोलीस अधिकारीच दारू पिऊन असे प्रकार करत असल्यामुळे नागरिकांमध्ये संताप दिसून येत आहे. दरम्यान या प्रकरणी आनंद जयराम जाधव यांच्या फिर्यादीवरून बेगमपुरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.